नमस्कार, sugranswadgharcha या यूट्यूब चॅनलवर मी सपना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम hotel style crispy chicken chilli. त्यासाठी लागणारं साहित्य पुढीलप्रमाणे: लाल तिखट घेतलंय, मीठ, कॉर्नफ्लॉवर, मैदा, अर्ध लिंबू, एग व्हाईट घेतलं इथे, काळी मिरी पूड आणि एक चमचाभर आलं लसूण पेस्ट. हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे मी चिकन बोनलेस घेतला आहे आणि असं कट करून घेतलं आहे, उभे लांब असे कट करून घेतलं आहे चिकनचे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटेही कट करून घेऊ शकता. चला आपण चिकन मॅरिनेट करूया. सर्वप्रथम मीठ, इथे मी चवीनुसार मीठ टाकलं आहे. लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. काळी मिरी पूड, तर मी अर्धा चमचा काळी मिरी पूड घातली आहे. अर्ध लिंबू, आता हे सर्व मस्त आपण चिकनला असे मसाले कोट करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने मस्त चिकनला सर्व मसाले लावून झाले आहेत. आता यामध्ये एक चमचाभर आलं लसूण पेस्ट, पेस्ट ही छान अशी चिकनला चोळून घ्यायची. हे पहा, मस्त असे छान चिकनला रंग आला आपल्या. पहा, या पद्धतीने मस्त चिकन एक. आता यामध्ये 3 चमचा मैदा घालत आहे. आणि मी 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. आणि एग व्हाईट घालणार आहे. आता हे सर्व असं छान चिकनला मस्त मी हाताने असं कोट करून घेणार आहे.
हे पहा, या पद्धतीने छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं. हे बघा, सर्व पीठ चिकनला लावून झाले आहेत. चला आता आपण याला तळून घेऊया. तेल एकदम कडकडीत गरम झालेलं आहे. आता हे एक एक करून मी तळून घेणार आहे. चिकन तळत असताना गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे. एक 3 ते 4 मिनिटात आपल्याला चिकन मस्त तळून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवर चिकन तळल्यामुळे आतमध्ये चिकन एकदम ज्यूसी आणि नरम राहतं आणि वरतून ते कुरकुरीत होतं. हे पहा, एक एक करून मी सर्व चिकन यामध्ये सोडत आहे. चिकनला रंग बघा किती छान आलाय आपल्या मस्त. हे पहा, आपले चिकन मस्त तयार आहे. एक साधारण 3 ते 4 मिनिटातच चिकन तळून झालं आहे. आता मी काढून घेते. हे पहा, आता मी हे बाकी सर्व चिकन हे अशाच प्रकारे तळून घेते. हे पहा, मस्त चिकन असं आपलं झटपट तयार होणारी एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि खायला खूपच टेस्टी लागते. हे बघा, मी चिकन असं मस्त तळून घेतलं आहे. असंही खाल्लं तरी हे चिकन खूप टेस्टी लागतं, पण आपण ग्रेव्ही बनवणार आहोत. पाहू शकता, मस्त असं ज्यूसी झालं आहे चिकन. चला आता आपण ग्रेव्हीचं साहित्य पाहूया. सोया सॉस घेतला आहे, tomato sauce, red chilli sauce, कांद्याची पात, एक शिमला मिरची आणि एक कांदा असा मोठा कट करून घेतला आहे. आलं बारीक चिरून घेतलंय, लसूण बारीक चिरून, एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि एक साधारण चमचाभर कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. हे बघा, आपलं चिकन मस्त छान तयार आहे. आता आपण ग्रेव्ही बनवायला घेऊया. ते मी एक मोठा चमचा तेल गरम केला आहे.
त्यामध्ये लसूण आणि आल्याचे तुकडे छान परतून घ्यायचे. आणि ही प्रोसेस आपल्याला मोठ्या गॅसवरच करायची आहे. हे पहा, या पद्धतीने मस्त आलं आणि लसूण आपल्याला तेलामध्ये छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता ते हिरव्या मिरच्याचे तुकडे, ह्या कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या मी इथे वापरल्या आहेत. आता कांदाही छान असा एक 4-5 सेकंद असा छान मोठ्या गॅसवर परतायचा आहे तेलामध्येच. आता शिमला मिरची घालूयात. तर शिमला मिरची छान परतून घ्यायची. हे बघा, मस्त असं आपल्या कांदा आणि शिमला मिरची सर्व असं छान परतून झालंय. तर यामध्ये सोया सॉस घालूयात, टोमॅटो सॉस आणि रेड चिली सॉस. आता हे सर्व असं छान मोठ्या गॅसवरच मिक्स करून घ्यायचं, मस्त असं परतून घ्यायचं. हे बघा, मस्त असं छान आपली ग्रेव्ही तयार आहे. आता यामध्ये एक चमचाभर कॉर्नफ्लॉवरमध्ये मी पाणी घालून त्याची स्लरी बनवली आहे. ती स्लरी यामध्ये ॲड केली, थोडंसं पाणी घातलं. आता हेही सर्व असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने छान असं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम अजिबात कमी करायची नाही, मोठ्या फ्लेमवरच करायचं आहे. हे बघा, आपली ग्रेव्ही मस्त तयार आहे. आता यामध्ये आपल्याला चिकन ॲड करायचं आहे. हे बघा, सर्व चिकन यामध्ये मी टाकले. आता आपण याला मस्त कोट करून घेऊया या ग्रेव्हीमध्ये. हे बघा, मस्त असं छान मी कोट करून घेते.
मस्त असं चिकन मी कोट करून घेतलं ग्रेव्हीमध्ये, पाहू शकता. मस्त असा कलर आलाय आपल्या चिकन चिल्लीला. हे बघा, आपली चिकन चिल्ली तयार आहे. गरमागरम सर्व करायची, अतिशय टेस्टी लागते. बघा, पाहू शकता तुम्ही, मस्त अशी चिकन चिल्ली आपली रेडी आहे. नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.